क्रो सोल्युशनमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो शेतकरी मित्रांनो हा आपला आल्याचा प्लॉट आहे आणि आज आपण आपल्या स्वतःच्या आय आल्याच्या प्लॉटवरती हा मी एक लाईव्ह व्हिडिओ घेत आहे शेतकरी मित्रांनो आपला हा प्लॉट जो आहे अकरा जूनची लागवड आणि आपण या आता यामध्ये सध्या आता चालू पाऊस आहे आणि कंटिन्युसच पाऊस चालू आहे आता तुम्ही जर बघत असाल तर पानावरतीसुद्धा अशी दवा आहे शेतकरी मित्रांनो बॅक्टेरियल करप्याचं प्रमाण हे बऱ्याचशा आले पिकामध्ये जास्त वाढलेलं आहे आणि बॅक्टेरियल करपा जो आहे तो ह्या पानावरती जो आहे तो असा आहे आणि ह्या पानावरती आपण जी मागं फॉरणी घेतली होती एक आठ दिवसापूर्वी तर तो सध्या कवर झालेला आहे तो स्टॉप झालेला आहे पण नवीन जे पान आहे तर नवीन पानावरती बॅक्टल कारप्याचं प्रमाण हे शून्य आहे तर शेतकरी मित्रांनो बॅक्टल कारप्यासाठी आपण कवच फ्लो आणि फॉस आणि एक ब्रॅक्झिल प्लस या नावाचं व्हॅलाय ग्रोसो मिक्स मायक्रोन्यूट्रन घेतलं होतं आणि आता काय झालं की बरेचसे प्लॉट हे पिवळे पडत आहे आपलाही प्लॉट बऱ्यापैकी पिवळा पडलेला होता पण आपण याला फेरस सल्फेट हे आपण पाचशे ग्रॅम रॅक्झुलिन हे दिलं होतं एक चार ते पाच दिवस झाले तर त्याच्या की थोड्यापैकी बऱ्यापैकी मेंटेन झालेली आहे अंतर्माशागतीचा इश्यू आहे अंतर्माशागत न झाल्यामुळे प्लॉट ती की आणखीन वाढली असती आणि एक ऑक्सिजन तर राहतं शेतकरी मित्रांनो आता जो आहे काही आल्याचे पानावरती म्हणजे पान हे पानाची कंडिशन फार खराब खराब झालेली आहे म्हणजे करपाचा प्रादुर्भाव जास्त करपा कशामुळे शे वाढतो शेतकरी मित्रांनो एक करप्यावाढीचे दोन प्रका दोन कारणं असतात एक कारण म्हणजे काय की मुळांवरती जर निमेटोडचा प्रादुर्भाव असेल तर करप्याचं प्रमाण अधिक वाढतं आणि दुसरं असं आहे की आ, जर फवारणीमध्ये काही मिसमॅच झाला असेल तर सुद्धा करप्याचा प्रादुर्भाव हा वाढत असतो तर आपण प्रत्येक शेतकऱ्यांनी निमेटोड आहे का नाही याची एकदा पडताळणी करून घ्या निमेटोड जर असेल तर वरतून पानं हे करपते ते हाईट हे थांबते आणि पा प्लॉटची जी ग्रोथ आहे ती जागेवर स्टेबल होते आता आपला हा प्लॉट आहे याला निमेटोडचा प्रादुर्भाव झाला होता तर आपण लगेच याला विलंब प्राम दिल्यामुळे याचे पानंही फ्रेश आहे ज्या शेतकऱ्यांनी विलंब प्रायम दिलेलं आहे त्यांची पानं ह्याची क्वालिटीही फ्रेश आहे कारण का फ्रेश आहे की न्यूट्रिशन हे जे आहे या पडत्या काळामध्ये म्हणजे या पावसाच्या काळामध्ये रोजचे इतका ओलावा आहे डेली पाऊस पडत आहे त्यामध्ये सुद्धा ते न्यूट्रिशन आपटेक करत आहे आणि ज्या प्लॉटला जर निमेटोडचा प्रादुर्भाव झालेला आहे तर ते पानं करपण्याची कंडिशन असेल किंवा पिवळा पडण्याची कंडिशन असेल ही सातत्याने वाढत आहे तर शेतकरी मित्रांनो तर यामुळे काय या आहे की तुम्ही चेक करा निमॅटोड जर निमॅटोड नसेल तर चांगली गोष्ट आहे फॉरणीमध्ये जे आहे तर फॉरणीमध्ये आपल्याला अर्जंट ज्या प्लॉटवरती करप्याचा प्रादुर्भाव जास्त असेल बॅक्टर करपा हा जास्त असेल तर त्यांनी स्कोअर कवच असेल त्यानंतर नॅट्यू असेल त्यानंतर अॅमिस्टर टॉप असेल त्यानंतर फॉलिक्युअर असेल यापैकी कुठल्याही एका फंगी सा, तुम्ही वापर हा करू शकता शेतकरी मित्रांनो आता द दोन नंबरची गोष्ट प्लॉट पिवळे पडण्याचे कारण काय आहे म्हणजे प्लॉट आपला पिवळा पडत आहे म्हणजे माझाही पडत आहे प्रत्येक शेतकऱ्याचा पडत आहे तर आता तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये तर बऱ्याचशा काही ठिकाणीमध्ये थोडासा असा पिवळा कलर हा आलेला आहे नॉर्मल तर आपण याला एक पाच ते चार ते पाच दिवसापूर्वी फेरस सलफेट दिलं होतं तर माझा हा चुनखडीचं शेत आहे हे बघा तुम्ही बघत असाल चुनखडीचं शेत असल्यामुळे तर थोडंसं याला फेरसची डिपिस्टन्सीही कमी राहते तर काय झालं अति पाऊस पडल्यामुळे काय होतं शेतकरी हे बघा ज्याच्यातून भरपूर प्रमाणात असं पाऊस पाणी वाहिलेलं आहे बेडमधून तर काय होतं की अति पाऊस पडल्यामुळं न्यूट्रिशन जे आहे ते लिचिंग होत असतं लिचिंग म्हणजे होणं काय शेतकरी मित्रांनो आपण याच्यावरती बरेचसे व्हिडिओ बनवलेले आहे आपण पावसाळ्या आपल्या उन्हाळ्यामध्ये नांगरणी वगैरे करताना तर न्यूट्रिशन लिचिंग होणं म्हणजे काय की न्यूट्रिशन जे आहे अतिपावसामुळं ते लिचआउट होतं म्हणजे जे जमिनीचा ताठर भाग आहे कडक भाग आहे न तिथपर्यंत ते खाली चाललं जातं तर त्यामुळे काय होतं न्यूट्रिशन लीच आऊट झाल्यामुळे तर आले पिकामध्ये एक अशी कंडिशन येते की ते, ते मुळापर्यंत न्यूट्रिशन नसल्यामुळे तर ते त्यांच्या त्या न्यूट्रिशनची कमतरता वाचते आणि त्यामुळे प्लॉट हा पिवळा पडायला सुरू होऊन जातो तर त्याला काही घाबरायची गरज नाही आहे तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे एक थोडक्यात जर म्हणलं की आपल्याला त्याच्यावरती आपण जर आता सगळे शेतकरी स्प्रे घेत आहे तर आपण त्याला एक स्प्रे घेऊन घ्यायचं आहे कॅज्युअल स्प्रे घ्यायचं स्प्रेमध्ये तुम्ही मिक्स मायक्रोन्यूट्रनचा वापर करायचा वीस लिटर पंपाला पंचवीस ग्रॅमपर्यंत आणि त्यामध्ये आपल्याला जे आहे तर बऱ्याचशा कंपन्यांचे मिक्स मायक्रोन्यूटनचे ग्रॅनोल फॉर्ममध्ये एक एक किलोपर्यंत खतं मिळतात तर त्याच्यामध्ये फेरस असेल मॅग्नेशियम असेल कॅल्शियम असेल बोरॉम बोरॉन असेल ह्यासारख्या अन्नद्रव्यांची त्याच्यामध्ये हे असते आणि त्याची तुम्ही एकरी दोनशे लिटर पाण्यामध्ये एक ठिबकद्वारे अळवणी करा जेणेकरून तुम्हाला त्याचा चांगल्या पद्धतीचा असा रिझल्ट हा मिळेल आणि प्लॉट जो आहे तो काळंख्युरीन तर शेतकरी मित्रांनो असेच व्हिडिओ बघण्यासाठी असेच जे तुम्हाला मार्गदर्शन नेहमी आपल्या चॅनलच्या माध्यमातून होत राहील तर प्रत्येक शेतकऱ्यांनी लाईक शेअर सबस्क्राईब हा जरूर करावा आणि प्लॉट कसा आहे तेही सुद्धा सांगावं धन्यवाद